नमस्कार मंडळी, आज आपण patvadi कशी बनवायची ती पाहूया. त्यासाठी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, राई अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, आलं, मिरची आणि लसूणचा ठेचा. मी फक्त आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तुम्हाला लसूण आवडत असेल तर लसूणही घाला यामध्ये, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घाला आणि मिरची तुमच्या आवडीनुसार घाला आणि आल्याचा तुकडा, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ चवीनुसार, हिंग पाव चमचा आणि हळद अर्धा चमचा आणि तेल दोन चमचे. इतकं साहित्य याच्यासाठी आता लागणार आहे पाटवडीसाठी. कढईमध्ये तेल घालून घ्यायचे दोन चमचे. तेल गरम झालं की त्यामध्ये राई घालून घ्यायचे, जिरं घालून घ्यायचे, हिंग घालायचे, आलं मिरचीचा ठेचा घालायचा आहे. आलं मिरचीचा ठेचा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हळद घालून घ्यायची. तर एक कप बेसन घेतले तर एक कपच पाणी घालायचं आहे. आता हा अर्धा कप आहे, अजून मी अर्धा कप घालते. मीठ घालून घ्यायचे. तर पाण्याला मस्त उकळी आणायची आहे. एकदम झटपट अशी दहा मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे patvadi आणि मस्त पाटवड्या मस्त लागतात. तर त्याला चटणी वगैरे काही घालायची गरज नाही. चहासोबत किंवा चटणीसोबतही खाऊ शकता, पण अशीही ती मस्तच लागते. आता पाणी मस्त उकळलेलं आहे. आता गॅसची आच बंद करायची आहे आणि बेसन घालून घ्यायचे आणि गुठळी होणार नाही ह्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या झाल्या तरी त्या गुठळ्या त्याच्या मोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने असा चमचा घ्यायचा, असा पॅचूला, आणि त्याने मोडून घ्यायच्या. पिठाला चकाकी येईपर्यंत पीठ असं मिक्स करत राहायचे व्यवस्थित असं. अशा प्रकारे मस्त असं मिक्स करत राहायचे. बघा मस्त पिठाला अशी चकाकी आलेली आणि मस्त पीठ एकत्र झालेले आणि शिजलेले आहे. आता हे काढून घ्यायचे. एका परातीला मी तेल लावून घेतलेलं आहे, कारण मिश्रण त्यावर चिकटू नये म्हणून. त्यावर हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे.
जितकं जाड पातळ तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने थापून घ्यायचे आणि अगदी मऊ मऊ अशा ह्या पातोड्या बनल्या जातात. मिश्रण मस्त मी थापून घेतलेलं आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडा ओला नारळाचा चव घालायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे.
ही patvadi कशासोबत खायची तर patvadi रस्सा पण बनवतात, चटणीसोबत पण खाऊ शकतात, चहासोबत पण, अशीच पण खाऊ शकतात. आता मस्त अशा ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. कुठल्याही शेपमध्ये तुम्ही चौकोनी डायमंड शेपमध्ये तुम्ही ह्या वड्या पाडू शकता. मी थोड्या डायमंड शेपमध्ये आणि थोडेसे जाडसर वड्या ठेवलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ जाड ठेवू शकता.
बघा मस्त मऊ लुसलुशीत अशा पातोड्या आपल्या तयार झाल्या आहेत. अशा झाल्या पाहिजेत मऊ मऊ.
patvadi रस्स्याचा व्हिडिओही नेक्स्ट मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही तो नक्की पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत हेही पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.